हिंजवडी आयटी पार्कच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की हिंजवडी आयटी पार्कच्या परिसरामध्ये थोडा जरी पाऊस पडला तरी मोठ्या संख्येने पाणी भरतं आणि संपूर्ण जलभराव होतो आणि संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतं आहे मोठ्या प्रमाणात लोक बाहेरून आयटी पार्कमध्ये कामाला येतात त्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली काय तोजा निघाला आज हिंजवडी परिसरामध्ये जे एम्प्लॉय म्हणून काम करतात किंवा हिंजवडी परिसरमध्ये ज्या आयटी कंपनी काम करत आहेत त्यांचे डायरेक्टर्स असतील किंवा हिंजवडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटी आहेत त्यामधले काही नागरिकांचे फेडरेशन असतील अशा सगळ्यांचं मिळून एक कॉमन बैठक आज मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ यांच्या मा, मार्गदर्शनाखाली झाली काही प्रश्न तिथले होते जसे आता तुम्ही विचारलं रस्त्याचे प्रश्न ट्रॅफिकची समस्या असेल पाण्याचे असेल लाईटचे असेल किंवा पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचे असेल त्याच्या संदर्भामध्ये मेट्रो आ, मेट्रो असेल त्याच्यामध्ये संदर्भामध्ये जे काही प्रश्न तिथल्या आय टी एन्सचे होते तिथल्या नागरिकांचे होते राहणाऱ्या लोकांचे होते किंवा जे ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हलिंग करणारे काही एम्प्लॉईज होते जे काम तिथं करतात पण राहायला पुण्यामध्ये आहेत मग या पूर्णपणे पी एम आर डी रिजनमध्ये पी सी एम सी आणि पुण्यामध्ये या काही ट्रॅफिकच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी होत्या त्याच्यावर मार्ग काढण्यासंदर्भातली आजची बैठक होती आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना एक टीम म्हणजे सगळे जे काही विभाग याच्यामध्ये येतात पिंपरी चिंचवड महापालिका पुणे महानगरपालिका पी एम आर डी एम आय डी सी या सगळ्यांचा मिळून एक आ, वन विंडो आपण असं बोलतो एक खिडकी योजना तशा प्रकारचा एक व्यक्ती याच्यावर अपॉइंट करून त्याच्यामधल्या या काही ज्या पण काही समस्या आहेत त्या सोडवण्यासंदर्भामध्ये एक वर्षाच्यामध्ये म्हणजे आज यावर्षीचा पाऊस आपण पाहिला वर्षीचा पावसाच्या जे काही आपल्याला त्रास झाला रस्त्याच्या ट्रॅफिकचा त्रास त्या संदर्भामध्ये एक टीम हे ये, करून येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी एक चांगली चर्चा या ठिकाणी झाली आणि विशेषतः हे जे लोक आहेत ज्यांना हिंजवडी पुणे पुणे रिजन हा जो पी एम आय डीचा एरिया आहे या लोकां या इतर राहणारे जे काही लोक आहेत जे कामासाठी आले त्यांना कशाप्रकारे सफर करावं लागतो हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि याच लोकांनी एक अहवाल तयार केला आहे याच सगळे जे आता आमच्या बाजूला उभे आहेत ते सगळ्या लोकांनी एक अहवाल तयार केला आहे त्यांनी प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेमवरचं उत्तर त्याच्यावरचा मार्ग हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितले आणि त्या अनुषंगानं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी योग्य असा निर्णय घेऊन पी एम आर डी या सगळ्या ज्या पण काही बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या पण बाकीच्या सगळ्या संस्था आहेत त्या सगळ्यांचं मूळ एकच पी एम आर डी एच्यावर लक्ष दिली आणि एकच संस्था याच्यावर काम केल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली आणि काही सूचना मग शंकर शेठ जगताप असतील शंकर मांडेकर असतील स्वतः अजितदादा असतील या सगळ्यांनी ज्या काही त्या ठिकाणी सूचना केल्या त्या सगळ्या सूचना इथं सगळे आय ए एस ऑफिसर होते सगळे विभागाचे आय आयुक्त होते त्यामुळे ते सगळ्यांनी याच्यावर निर्णय घेण्यासंदर्भातला म्हणजे प्रॉपर त्याच्यावर काम करण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला पुढे जायचं याच्या संदर्भातले निर्णय त्या ठिकाणी झाले त्यामुळे आज सगळ्या आय टी एम्सचे जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू आड़ कसे म्हणजे त्यात मार्ग निघल अशा संदर्भातली ती मिटिंग पीएमआरडी चंद्रकांत कुलकुंडवार साहेब हे जे डिव्हिजनल कमिशनर आहेत याचा एकच याच्यावर एक एक पूर्ण कंट्रोल एकच ते करते कुलकुंडवार साहेब हो सगळ्या याच्यात मी सांगतो ना जे पण कनेक्टिव्हिटी आहेत या हिंजवडीला येणाऱ्या ज्या म्हणजे बाहेरच्या जिथे काय एक्सेस आहे अप्रोच आहे ते सगळं अप्रोच जे रस्ते कनेक्ट करणार आहेत त्या सगळ्यांसंदर्भात तिथे चर्चा झाली आणि त्याच्यावर टाईम मारणे असा कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांनी दिला नाही प्रत्येक कामाला वेगवेगळं हे दिलेलं आहे कन्सल्टंट पास तुमच्या वर्क क्वार्टर पासून काम जॉईन कर प्रत्येक याला एक टाइम लिमिट दिलेलं आहे सर नाही आता सध्या फक्त हा विषय जो आहे हे सगळे त्याच्यासाठी आलेले आहे आमचा तुमचा जो मुद्दा आहे त्याच्यासाठी आम्ही परत येऊ दोघ आता जो आमचा जो मुद्दा आहे जो मध्यंतरी पावसामुळे आय टी सेक्टरमध्ये काम करणाऱ्या तर पास राहणाऱ्या लोकांपर्यंत ज्यांना जो तो, तो त्रास झाला तो त्रास कसा दूर करता येईल याच्यासाठी मोठी गोष्ट सध्याची आता हिंजवडी आणि त्याच्या आजूबाजूला जे पी एम आर डी ए रिजन आहे पी एम आर डी रिजनमधले जे रोड आहेत त्याचं संपादन झालं आहे बऱ्याच ठिकाणची कामं पण चालू झालेली आहेत आणि मुख्यतः आजचा जो प्रश्न होता हिंजवडी आय hmm. टी एन्सचा तर त्या हिंजवडी आय टी एन्ससाठी आम्ही जे जे काही आम्ही पर्याय सुचवले आहेत जसं की पर्यायामध्ये एक आहे की कसपटे वस्तीपासून तर फेज थ्रीपर्यंत तीस मीटरचा नदीकडणी रस्ता बनवणे त्याच्यानंतर मान मारून जी मधून इथे नेरे आणि सांगवडे थ्रू रावेतकडे एक रस्ता बनवणे की जेणेकरून पॅरेल रस्ते तयार झाल्याने हा बालेवडीचा बाले बालेवडी ब्रिज आणि बालेवडी आणि म्हाळुंगे ब्रिज तो एक लवकर तयार करावा आणि कसपटे वस्तीपासूनचा बालेवडीचा ब्रिज जे आता भूसंपादन पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतलं बाकी आहे त्याचंही आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्याही बाबत आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं आहे आणि त्यांनी एक सगळं आहे त्यांनी एक एसओपी यू तया तयार केली आहे आणि तीस दिवसाचं टार्गेट हे मान्य विभागीय आयुक्त यांना यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेलं आहे आणि तीस दिवसामध्ये निश्चितपणे आपल्याला या सगळ्याच्या कामाच्या बाबत जे काही बदल आहे आणि नागरिकांचं तिथल्या आय जे काही ट्राफिकमध्ये टाईम जातो आहे त्याच्यामध्ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बदल दिसेल आणि लोकांची सेवा ही चांगल्या चांगल्या पद्धतीने होईल त्याला एक महिन्याचा टाईम दिला जाईल त्याचा एक महिन्याचा पी एम आर डी एला त्याला सांगितलेला आहे बॉटल नेक सगळे काढणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे इंटरनल ते पण सिक्स लेन करण्यासंदर्भातली भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी માધુરતન્ સગાની એલિવેટેડ કરનારી ખાલી ખાલી બાયપાસ પૂર્ણ હાથ પરિસ